करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
शिवरायांच्या पुतळ्याक कायच झाला नाया, पुतळ्याक कसलो धोको सुद्धा नाया, त्यामुळे कोणी कसलेच अफवा पसरवू नकोत अशा शब्दात स्थानिक रहिवासी बंटी कवटकर यांच्यानी सुनावल्याने.
हा, माझं नाव बंटी कवटकर. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मालवणच्या बाजूक रावतो. पुतळ्या किंवा त्याच्या खालच्या फाउंडेशनाक कायच झाला नाही. जे चिरे सायडीक लावलेले होते त्याच्यावर जी मातीची भर होती ती पाऊस पडल्यामुळे वरची भर वाहून गेलेली आहे ना. चिरो खाली बसाक नाही किंवा खंय काय काय नाही असा समजलं ना. ते वर तर म्हणजे ग्लीट वगैरे टाकले नाही तर त्या व्यवस्थित होऊ शकता. खंयसर चिरो खाली बसलो किंवा चीर गेलो ह्या असलं काहीच तिकडे होत नाही असा. आम्ही प्रत्यक्ष जाऊन बघून इलेलो असं आणि सांगतो तुमका. अशी लोकांनी किंवा पर्यटकांनी कसलीच अफवा पसरू नको की जेणेकरून काहीतरी परिणाम होईल, पण तसा काहीच तिकडे जाऊ नाही. वरची चिऱ्यावरची पाऊस लागल्यामुळे माती वाहून गेलेली आहे. चौतुऱ्या किंवा शिवाजीच्या एका आज कायच धक्को नाही किंवा आजूबाजूचा कायच होत नाही. फक्त चि चिऱ्यावरची माती वाहून गेली, लाल माती ती वाहून गेल्यामुळे जेव्हा ते बसल्यावरची अफवा केलेली आहे. या अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नको. कोणाही येऊन ग्लीट टाकली काळी तर त्या लेवल होऊ शकता. कचाक नाही किंवा काही काय भगदाड पराक नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.